सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, खास इंदापूरकरांसाठी आग्रहाचं निमंत्रण. इंदापूर शहर आणि आसपासच्या तमाम चहा शौकीनांसाठी आम्ही घेऊन येत आहोत पुणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात चहा चोखंदळांच्या जिभेवरचं पहिलं नाव म्हणजे येवले चहा. बाबर पाटील कुटुंबाने खास इंदापूरकरांसाठी नव्या वर्षात नव्यानं आणलेल्या येवले चहाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी सहा वाजता राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आणि मुळशी पॅटर्न अभिनेत्री मालविका गायकवाड यांच्या खास उपस्थितीत संपन्न होत आहे.
नमस्कार, मी अजित बाबर पाटील, इंदापूर. मी आपल्यासाठी, आपल्या इंदापूरकरांसाठी एक खुशखबर घेऊन येत आहे. आपल्या सर्वांसाठी पुण्यातील सुप्रसिद्ध असं आणि खूपच कमी काळात इंदा संपूर्ण महाराष्ट्रात नावाजलेलं येवले अमृततुल्य या शाखेचं उद्घाटन आपण आपल्या इंदापूरमध्ये लवकरच करत आहोत. उद्या उद्याच्या सात एप्रिलला रविवारी इंदापूरच्या एन आर शॉपिंग सेंटर येथे नगरपालिकेसमोर आपण येवले अमृततुल्यची एक नवीन शाखा चालू करत आहोत. तर आपला आपल्या सर्वांना, इंदापूरकरांना आणि बाकी सर्व लोकांना, आपल्या माझ्या मित्रांना, माझ्या जोडीदारांना, सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की आपण सगळ्यांनी या आणि येवले अमृततुल्यचं एकदा चव चाखून पहा, चहा पिऊन पहा. आवडला तर सगळ्यांना सर्वांना सांगा, नाही आवडला तर मला एक पुन्हा संधी द्या, आपण त्या आणखी काहीतरी त्यात बदल करण्याचा प्रयत्न करू, नवीन करण्याचा प्रयत्न करू. मी आता बरेच दिवस पाहतोय इंदापूरमध्ये आल्यानंतर बऱ्याच लोकांचं एक म्हणणं आलं की इथं कधी म्हणजे असा एवढा स्पेशल चहा कुठं कुणाला प्यायला मिळाला नाही. आम्ही पुण्यात असायचो ना त्यावेळी चौकात चौकात किंवा असं आमच्या लायब्ररीच्या बाहेर बऱ्याच ठिकाणी खूप आता बऱ्याच ब्रँडचे चहा मिळाले. त्यातून पण त्यातून पण येवले चहा जेव्हा मी पाहिला आणि मी तिथं गेल्यानंतर तो पिलो, त्यावेळेस मी ठरवलं म्हणलं आपल्या इंदापूरमध्ये जर हा एक पॅटर्न जर नवीन करायचा प्रयत्न केला तर चालू शकेल का. आमचे मित्र देवारा कुंडे, मी त्यांना पण विचारलं, त्यांच्याशी थोडी माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की आपल्याला बराच स्कोप आहे, म्हणजे इंदापूरमध्ये करायला स्कोप आहे, लोकांची मागणी आहे, तुम्ही एकदा करून पहा. तर मग आपण लवकरच तो उद्याच्या सात एप्रिलला तो चहा चालू करत आहोत. त्याचा एक स्पेशल त्यांचा म्हणजे केमिकल फ्री साखर असते किंवा त्यांचा तो चहा मसाला वेगळा असतो. त्याच्यानंतर ते कच्चा मसाला वापरतात, म्हणजे अद्रक, विलायची, किंवा लवंग ह्यांचं एक मिक्सचर केलं जातं. त्यांचा तो फॉर्म्युला आहे, तो येवलेंचा स्पेशल फॉर्म्युला आहे. त्याच्या थ्रू ते चहा करतात. ते पितळेची भांडी वापरणं, ते चहा करणं, स्वच्छता, या सगळ्या प्रकारांचा एकदा तुम्ही नक्की येऊन अनुभव घ्या. तिथे येऊन चहा प्या. जेव्हा तो तुम्हाला आवडेल त्याच्यानंतरच तुम्ही दुसऱ्यांना सांगा. आणि एक नवीन वर्षाच्या निमित्तानं माझा पहिलाच बिझनेस म्हणून मी आपल्या सर्वांसाठी एक चहा म्हणजे चहा शौकीनांसाठी एक चहाची नवीन एक भेट म्हणल्यासारखं घेऊन येत आहे. तरी सर्वांचं सहकार्य असू द्या, सर्वजण या आणि एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.